आपला बाप सागर बंगल्यावर बसलाय, काळजी करू नका, फडणवीस आहेत. शरद मोहोळ कुटुंबांचं हिंदू समाजासाठी मोठं काम होतं. आता ही सगळी वाक्य ऐकलं की समोर नाव येतं ते म्हणजे भाजपचे आमदार नितेश राणे यांचं. पण तुम्ही जर काही नोटीस केलं असेल तर हल्ली नितेश राणे प्रखर हिंदुत्ववादी विधानं करतायत. लव जिहाद, हिंदुत्व या प्रकरणावर प्रखरपणे बोलतायत. त्यामुळे असा एक सवाल केला जातोय की महाराष्ट्र भाजपात हिंदुत्वाचा प्रखर मराठा चेहरा म्हणून नितेश राणे यांचा उदय होतोय का? शिवाय राणेंचं हे हिंदुत्व स्वार्थासाठी आहे का? आणि याचबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. अहमदनगरमधून एल्गार. गेल्या काही महिन्यांपासून राज्यात हिंदू जनाक्रोश मोर्चाचं आयोजन केलं जाते. जिल्हा स्तरावर हे मोर्चे आयोजित केले जातात. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात मोठ्या समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी आणि भाजप आमदार नितेश राणे यांच्यात जोरदार राडा झाल्याचं पाहायला मिळालं होतं. मी फक्त अल्लाला मानतो, वंदे मातरम मी म्हणणार नाही, अशी विधानं अबू आझमी यांनी केली होती. त्यावर भाजपच्या वतीनं आमदार नितेश राणे यांनी उत्तर दिलं. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. भाजपमध्ये एकापेक्षा एक बडे नेते असताना हिंदुत्वाची खिंड लढवण्याची जबाबदारी नितेश राणेंनी स्वतःच्या खांद्यावर घेतल्याचा संदेश यातून देण्यात आला. त्यामुळे येत्या काळात भाजपमधील कट्टर हिंदुत्ववादी नेता म्हणून नितेश राणेच पुढे येणार हे स्पष्ट आहे. फक्त भाषण नाही, कृती सुद्धा. काही महिन्याभरापूर्वी कोल्हापुरात एक अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाल्याच्या बातम्या आल्या होत्या. यानंतर नितेश राणेंनी कोल्हापूर गाठून मोर्चा आपल्या हातात घेतला. पोलिसांसोबत त्यांनी चर्चा केली. यानंतर पोलिसांनी मुलीला कर्नाटकमधून शोधून काढलं. हे प्रकरण लव जिहादच्या प्रयत्नातून झाल्याचे आरोप झाले होते. त्याआधी कर्जतमध्ये प्रतीक पवार नावाच्या युवकावर जीवघेणा हल्ला झाला होता. यावेळी राणेंनी कर्जतमध्ये जाऊन त्या युवकाची भेट घेतली. त्यामुळे भाषणासोबतच प्रत्यक्ष मैदानात उतरत नितेश राणे काम करत असल्याचं त्यांचे समर्थक सांगतात. हिंदुत्वाच्या राजकारणात नवा चेहरा. सध्या देशात हिंदुत्वाची जोरदार लाट आहे. इतर राज्यांप्रमाणे महाराष्ट्रात भाजपमध्ये तसं नेतृत्व पाहायला मिळत नव्हतं. मात्र ही स्पेस व्यापत नितेश राणेंनी राज्याच्या राजकारणातील हिंदुत्ववादी नेत्यांची आपली दावेदारीची घोषणा केली आहे. मध्यंतरी 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर मंदिरात दर्ग्यातील उरुसानंतर धूप दाखवण्याचा व चादर चढवण्याचा प्रयत्न झाला. यावेळी नितेश राणेंनी या प्रकरणात उडी घेतली. तिथं भेट देऊन मंदिरांच्या प्रमुखांशी चर्चा करून अशी कोणतीही प्रथा नसल्याची माहिती दिली. त्यामुळे या प्रकरणाचा निकाल लावण्याचा प्रमुख नावामध्ये नितेश राणे चर्चेत आले होते. राणे कुटुंबाचा हिंदुत्ववादी DNA. Nitesh राणेंचे वडील केंद्रीय मंत्री नारायण राणेंची राजकीय कारकीर्द शिवसेनेतून सुरू झाली. वयाच्या 15व्या वर्षी शिवसेनेचे शाखा प्रमुख झालेले नारायण राणेंनी शाखा विस्तारात मोठी जबाबदारी पार पाडली. शिवसेनेने हिंदुत्वाच्या मुद्द्यावर केलेल्या सर्व आंदोलनात नारायण राणे पुढे होते. याचं बक्षीस म्हणून त्यांना युती सरकारच्या काळात शेवटच्या वर्षी मुख्यमंत्रीपद मिळालं. 1995ला राज्यात युती सरकारची स्थापना झाली.
बाळासाहेबांनी मनोहर जोशी यांची मुख्यमंत्री पदावर नियुक्ती केली. मनोहर जोशींची सरकारवर छाप पडत नसल्याचं ध्यानात आल्यानंतर बाळासाहेबांनी नारायण राणेंना मुख्यमंत्री पदाची संधी दिली होती. स्वतःला हिंदुत्ववादी मराठा मुख्यमंत्री म्हणून स्वतःला सिद्ध करण्याचा पुरता काळ राणेंना मिळाला नाही. बाळासाहेबांनी एका वर्षाआधीच विधानसभा विसर्जित केली. नंतरच्या काळात राणेंनी काँग्रेस प्रवेश केला. आता राणे परत भाजपात आहेत. त्यामुळे राणे कुटुंबाचा मूळ राजकीय DNA हा हिंदुत्वाचाच असल्याचं स्पष्ट दिसून येतं. पॉप्युलर नरेटिव्ह नाकारलं. भाजप हा ओबीसींचा पक्ष मानला जातो, पण हे पॉप्युलर नरेटिव्ह नाकारलं ते नितेश राणेंनी. त्यांनी आपलं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करायला सुरुवात केली. महाराष्ट्र भाजपातील हिंदुत्ववादी मराठा नेत्यांची स्पेस नितेश राणेंच्या स्वरूपात भरून निघते. याचा फायदा भाजपला केंद्रीय राजकारणातही होणार असल्याची जाणीव वरिष्ठ नेत्यांना. आता मी राणेंचं हे हिंदुत्व स्वार्थासाठी म्हणण्याचं कारण काय तर सांगते. नितेश राणे, निलेश राणे आणि नारायण राणे हे तिघही सध्या भाजपमध्ये आहेत. नारायण राणे यांची राज्यसभेची टर्म यंदा संपते आणि यंदा त्यांना तिकीट मिळेल अशी काही खात्री नाही, कारण त्यांचं काम तितकंसं दिसून येत नाहीये. निलेश राणे यांना तर 2 वेळा निवडणुकीत पराभवाला सामोरं जावं लागले. राहिलेत नितेश राणे. आता त्यांची आमदारकी त्यांना यावेळी वाचवायची असेल तर भाजपमध्ये एक वेगळं स्थान निर्माण करणं गरजेचं आहे. शिवाय लोकांच्या पसंतीस देखील उतरणं गरजेचं असल्यामुळे त्यांची ही भूमिका अर्थात हिंदुत्ववादीची भूमिका प्रखर होताना दिसते असं विश्लेषकांचं मत आहे. दरम्यान यावर तुमचं मत काय? राणेंचं हिंदुत्व खरंच स्वार्थासाठी आहे का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, times of democracy TOD मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.